नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन बिझनेसविषयी थोडक्यात आपण माहिती पाहूया. व एक वेगळ्या प्रकारचा बिझनेस आहे आणि तो खूप असा खूप वाढणारा बिझनेस आहे. त्यामुळे या बिझनेसविषयी आपण आज थोडक्यात चर्चा करूया. आपल्याला आवडल्यास लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. हा बिझनेस म्हणजे मित्रांनो नर्सरी बिझनेस. या नर्सरी बिझनेसविषयी आपण आज थोडक्यात माहिती पाहूया. या बिझनेसमध्ये आपल्याला किती इन्कम मिळते आणि हा बिझनेस आपण कुठे करू शकतो याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया. नर्सरी बिझनेस म्हणजे आजकाल खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला हा बिझनेस आहे. नर्सरीचे छोटे छोटे रोपं आपण रस्त्याने विक्री करताना पाहत असतो, रस्त्याच्या कडेला किंवा अशा प्लांट, त्याचा छोटा प्लांट असे आपल्याला रस्त्याच्या कडेला आपण असे छोटे छोटे झाडांचे रोपटे पाहायला मिळतात. हा बिझनेस खरंच मित्रांनो करण्यासारखा एक बिझनेस आहे आणि या बिझनेसमुळे आपल्याला खूप चांगले इन्कमसुद्धा मिळू शकते. यामुळे हा नर्सरी बिझनेस हा आजकाल खूप एक छंद झालेला आहे किंवा त्याची एक आपल्याला आकर्षण त्या बिझनेसकडे किंवा त्या छोट्या छोट्या फुलांच्या झाडाकडे आपण लगेच आकर्षित होत असतो आणि तो आपण विकत आणून आपल्या घरी आपल्या गॅलरीमध्ये आपण तो रोपटे लावत असतो. त्यामुळे हा बिझनेस एक खूप म्हणजे सहज करण्यासारखा बिझनेस आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे याविषयी आपण थोडक्यात विचार करूया. म्हणजे हा बिझनेस आपण चालू कसा करू शकतो आणि हा बिझनेस पुढं चालून आपला एक मोठा बिझनेस कसा होऊ शकतो याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया. आपल्याला ही जर चर्चा आवडली तर आपण सुद्धा या बिझनेसकडे वळण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, हा बिझनेस करत असताना आपल्याला त्यामधून काही आपल्याला मेहनत तर करावीच लागेल, पण त्यापासून आपल्याला इन्कम किती भेटेल आणि त्या इन्कममधून आपल्याला हा बिझनेस कसा वाढवत नेता येईल याविषयी जर आपण आपले मत मांडायचे म्हटले तर हा बिझनेस करण्यासाठी मित्रांनो आपल्याला एका मोठ्या नर्सरीमधून त्याची छोटी छोटी रोपटे आपल्याला घरी आणून त्याचं संगोपन करून त्या रोपट्यांचं कमी किमतीमध्ये आणून त्याचे आपल्या घरी एका मोकळ्या जागेमध्ये ठेवून ते त्याला पाणी वगैरे असे खाद्य खत हे ते घालून जर आपण घरी आणले काही रोपे, एक 100 एक रोपे आणले, गुलाबाची म्हणा, झेंडूची, अशा वेगवेगळ्या फुलझाडांची रोपटे जर आपण घरी आणली छोटी आणि त्या रोपटे जर आपण रोज एखाद्या हातगाडीवर म्हणा किंवा गाड्यावर जर विक्रीला नेले तर आपले सहज रोज 1000-500 रुपयांचे रोपटे सहज विकून जातात. त्यासाठी आपल्याला मोठ्या नर्सरीमधून कमी किमतीमध्ये रोपटे आणून त्याचे संगोपन करून घरी आपल्याला तो विक्रीसाठी आपल्याला तो माल मोठमोठ्या सोसायटीमध्ये किंवा अशा गर्दीच्या ठिकाणी किंवा अशा सोसायटीमध्ये जास्त प्रमाणात त्याला मागणी असते. चांगल्या मोठमोठ्या अशा फ्लॅटमध्ये किंवा फ्लॅटिंग सिस्टीम जे सोसायटी असते तशा ठिकाणी हा रोपट्यांना खूप मागणी आहे. ते लोक खूप लवकर या अशा फुलांच्या रोपट्याकडे आकर्षित होतात आणि त्यांना हे रोपटे त्यांच्या घरी ठेवण्यासाठी त्यांना खूप म्हणजे असं आकर्षण असतं. म्हणून अशा ठिकाणी जर आपण हा व्यवसाय केला तर आपल्याला खूप रोज काही खूप इन्कम त्यापासून मिळू शकते मित्रांनो. म्हणून हा नर्सरी बिझनेस जर आपण स्वीकारला तर यापासून आपल्याला खूप चांगली इन्कम भेटते आणि आपल्याला त्यापासून आपल्या व्यवसायाची वाढसुद्धा आपण करू शकतो. म्हणून हा व्यवसाय मोठ्या सोसायटीमध्ये हा व्यवसाय खूप चालतो. अशा शहरासारख्या ठिकाणी, मोठ्या ठिकाणी अशा सोसायटीमध्ये जर आपण हा रोपटे घेऊन हातगाडीवर जरी चक्कर मारली तरी पण आपलं सगळे रोपटे तिथे विक्री होऊ शकतात. म्हणून हा बिझनेस, नर्सरी बिझनेस मित्रांनो खूप चांगला बिझनेस आहे आणि या बिझनेसमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडं मोठ्या नर्सरीमधून छोट्या रोपट्यामध्ये आणायची आणि ते रोपटे आपण मोठ्या सोसायटीमध्ये अशा चांगल्या हायफाय सोसायटीमध्ये जर विक्रीला ठेवले आपण तर ते सहज आपले रोपटे विक्री होते आणि आपल्याला त्यापासून चांगले इन्कम भेटू शकते. म्हणून हा बिझनेस एक माझ्या डोक्यात कल्पना आली की हा बिझनेस एक खूप चांगला बिझनेस आहे. मोठ्या नर्सरीमध्ये आपल्याला जास्त कमी किमतीमधून रोपटे आणून जर तो बिझनेस एका मोठ्या सोसायटीमध्ये, हायफाय सोसायटीमध्ये जरी विक्रीसाठी आपण ते रोपटे नेले तर त्यात आपल्याला खूप फायदा आहे आणि त्याची खूप डिमांडसुद्धा आहे. म्हणून हा बिझनेसकडे आजकालच्या तरुणांनी वळावे असे माझे तरी मत आहे. म्हणून आजच्या तरुणांनी हा बिझनेस एक व्यवसाय म्हणून याकडे पाहावे आणि या बिझनेसमधून आपल्याला खरंच इन्कम भेटते आणि यामध्ये आहेच बिझनेस, इन्कम आहेच आणि हा बिझनेस खूप मोठ्या प्रमाणात आता यापुढे तर खूप वाढणार आहे. कारण लोकांना निसर्ग आपल्या आजकाल कसं झालं माहिती आहे का, निसर्ग हरवत चाललेला आहे, झाडांची संख्या कमी झालेली आहे. म्हणून लोक आपल्या गॅलरीमध्ये वेगवेगळ्या फुलांची, फळांची आणि वेली ही मोगरा असे वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडं ते लावण्याचा प्रयत्न करतात. गॅलरीमध्ये आपली गॅलरी सजवतात फुलझाडांनी. अशा लोकांसाठी आपण एक त्यांना वरदानच ठरू शकतो. म्हणून फुलझाडांची जर आपल्याला या नर्सरीतून आपला बिझनेस चालू करायचा असेल तर मित्रांनो, हा निर्णय खूप चांगला निर्णय आहे आणि नर्सरी बिझनेसमधून तुम्हाला खूप काही पैसा भेटू शकतो. एकच काम करायचं की मोठ्या नर्सरीला भेट द्यायची, त्यांच्याशी चर्चा करायची की मी हा बिझनेस करत आहे आणि मला सोसायटीमध्ये हा बिझनेस मग या फुलांची, या फुलझाडांची मला विक्री करायची आहे. तर ते लोक आपल्याला कमी किमतीमध्ये आपल्याला रोपटे देतात आणि रोपट्यांच्या आपण जर घरी लागवड करून थोडे थोडे जरी आपण विक्रीला मोठ्या सोसायटीमध्ये नेले तर त्यापासून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नफासुद्धा मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, हा बिझनेस स्वीकारा आणि हा एक खूप निरंतर चालणारा बिझनेस आहे. हा बिझनेस कधी बंद पडणारासुद्धा नाही. म्हणून हा बिझनेस एक आपल्यासाठी एक खास वरदानच आहे आणि हा बिझनेस दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. कारण निसर्गाचा झाडांकडे लोकांची वाढत चाललेली आकर्षकता आणि मागणी यामुळे हा बिझनेस कधीच आपला बंद पडत नाही. म्हणून हा बिझनेस स्वीकारून आपल्या व्यवसायाची प्रगती करा आणि आपल्याला या बिझनेसमधून खरंच नक्कीच लाभ होईल. म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, नर्सरी बिझनेसविषयी आपल्याला आपण त्यात किती प्रमाणात आपण रोपटे आणू ते पण आपल्या अगोदर कमी प्रमाणात रोपटे आणायचे, एक 100, 100, 200 इतके जरी आपली विक्री झाली तरी पण त्यापासून आपला नफा किती झाला हे बघून परत आपण नंतर जास्त प्रमाणात खरेदी करू शकतो. आणि त्याला काय लागतं, फक्त पाणी आणि पाणीच ते त्याला जास्त गरज असते त्या रोपट्यांना. म्हणून हा बिझनेस एक चांगला बिझनेस आहे मित्रांनो. हा बिझनेस केल्यास आपल्याला खरं चांगली इन्कमसुद्धा भेटू शकते. म्हणून हा बिझनेस तुम्ही करा आणि आपल्या इतरांनासुद्धा सांगा की हा बिझनेस आजकाल मोठमोठ्या शहरामध्ये, सोसायट्यामध्ये हा लोकांना आकर्षित करणारा बिझनेस आहे. आजकाल हातगाड्यावरसुद्धा हे विक्री करताना आपण किती बघतच असतो. त्यामुळे हा बिझनेस एक चांगला आपल्याला पैसा मिळवून देणारा बिझनेस आहे. म्हणून हा बिझनेस स्वीकारावा आणि हा बिझनेस खरंच पुढे चालून खूप मोठ्या प्रमाणात वाढत जाणारा बिझनेस आहे. तरी नर्सरी बिझनेसविषयी आपल्याला आणखी काही जास्त माहिती असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आवडला तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्यासाठी आपल्याला आपल्या सपोर्टची खूप गरज आहे आणि आपण सपोर्ट देता पण, म्हणून हा आपले धन्यवाद. मित्रांनो, हा बिझनेस तुम्हाला कसा वाटला नर्सरी बिझनेस, याविषयी आपली कमेंट जरूर कमेंटमध्ये आपल्याला कळवायचं आहे. तरी मित्रांनो, हा जरूर तुमच्या कमेंटची मी वाट पाहीन आणि हा नर्सरी बिझनेस आपल्याला कसा वाटला तो पण मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.